नमस्कार. थोडं तुझं थोडं माझं ह्या मालिकेमध्ये आज आपण पाहत आहोत मशीनचा लिलाव सुरू झाला आणि सगळेजण तिथे लिलावासाठी जमलेले असतात. आता त्या मशीनचा इतिहास कोण सांगणार बरं असं गायत्री म्हणते आणि म्हणते, तेजस तुझ्याशिवाय ह्या मशीनचा इतिहास कुणालाही व्यवस्थित सांगता येणार नाही, तेव्हा ह्या मशीनचा तू इतिहास सांगतो का? तो एक शब्दही बोलत नसतो, मान खाली घालून उभा असतो. तितक्यात पाठीमागनं मनू येते. मनू म्हणते, मॅडम मी सांगू का ह्या मशीनचा इतिहास, मला माहिती आहे. आणि ती उत्साहाने त्या मशीनचा इतिहास सांगण्यासाठी आलेली असते. तिला माहीतच नसतं या मशीनचा इथे लिलाव चालला आहे आणि ती उत्साहाने त्या मशीनबद्दल सगळं काही बोलण्यासाठी सगळ्यांसमोर अशी धावत धावत येते आणि उभी राहते. आता तिचा आवाज ऐकल्यानंतर लगेचच तेजसच्या लक्षात येतं, ही तर मनू आहे. आता तिच्यासमोर कसं जावं, तिला आत्ता ह्या क्षणाला नको कळायला मी या घरातच राहतो, या घरातला मेंबर मी आहे. मग तो त्याचा चेहरा इकडे तिकडे लपवू लागतो. मनू त्याच्या पाठीमागनं समोर येते तेव्हा तो एका माणसाच्या पाठीमागे जाऊन उभा राहतो. इकडे मनू सगळ्यांसमोर बोलू लागलेली असते आणि याने त्या स्वतःचा चेहरा पाठीमागे एका व्यक्तीच्या मागे लपवलेला असतो. आणि मग मनू जेव्हा बोलू लागते मशीनबद्दल, स्वातंत्र्याच्या आधी ज्या मशीनवरती सगळं काही लेख इतकं वर्तमानपत्रात छापले गेले, त्या सगळ्या गोष्टींमुळे स्वातंत्र्य मिळायला किती मदत झाली होती, हे सगळं काही ती इतकं अभिमानाने सांगत असते. इतकं भरभरून त्या मशीनबद्दल, त्या घराबद्दल, त्या प्रभूंबद्दल ती बोलत असते. तिला अंदाजही नसतो ती कुठल्या ठिकाणी काय बोलत आहे. पण इकडे सगळ्यांना इतकं छान वाटत असतं त्या मशीनबद्दलचा इतिहास ऐकून आणि सगळेजण मन लावून तो इतिहास ऐकत असतात. अगदी पत्रकार एकूण एक गोष्ट टिपत असतात आणि हे सगळं बघून सगळ्यांना आनंदही होत असतो. इतका चांगला इतिहास या मशीनबद्दल आहे म्हटल्यावर किती मस्त वाटत होत होतं सगळ्यांना. मनू बोलत असताना तिच्यासमोर अलगद तेजस बाहेर येतो. तेजसला पाहिल्यानंतर मनूची बोलती बंद होती आणि तेजस आणि मनू एकमेकांकडे एकटक पाहू लागतात आणि मनूचा चेहरा त्या त्या चेहऱ्यावर अजिबात नजर हलत नसते. आणि मग विनीतच्या लक्षात येतं ही कुठे काय पाहते. विनीत तिला हाक मारतो, मनू काय झालं, बोलता बोलता मध्येच का बंद झालीस? तेजसच्या लक्षात येतं. तेजस पटकनच पाठीमागे खाली वाकून घेतो, खाली बसतो. आता मनूचं लक्षच लागेना. इकडे तेजसला गडबड होईल जर मी त्याच्यासमोर आत्ता ह्या क्षणाला गेलो, आत्ता तिला कळायला नको की मी या घरातच राहतो असा विचार करून तो लपलेला असतो. आणि मनूला सतत वाटत असतं का कुणास ठाऊक मला तेजस सगळीकडे दिसू लागला आहे, बहुतेक मी तेजसच्या प्रेमात पडले त्यामुळे मला सगळीकडे तेच दिसतंय असा विचार करून ती पुन्हा त्या मशीनबद्दल बोलते. आणि मग गायत्री मॅडम जोरजोरात टाळ्या वाजवू लागतात.
नको तिथे आगाऊपणा करून झाला असेल तर बस कर आता, असं म्हणत तिचं कौतुक करू लागते. आणि तुला जरा जास्तच आगाऊपणा करायची सवय झाली आहे ना? तेव्हा मनू म्हणते म्हणजे? तेव्हा ती सांगते खरं तर ह्या मशीनचा लिलाव आहे, पण तू त्या मशीनबद्दल खूप छान बोललीस, खूप छान, असं म्हणत तिला टाळ्या वाजवून आभार व्यक्त करू लागले. आणि मनूला काही कळलेलंच नसतं. मनूला ती विचारते तू इथे कशी आलीस? तेव्हा ती सांगते मॅडम तुम्ही जो केक दिला होता ऑर्डरमध्ये तो केक मी बनवते आणि तो मी घेऊन आले. मग विनीतला ती विचारते विनीत ही तुझी बहीण का तुझी नातेवाईक? मग म्हणते हो. मग गायत्री म्हणते तुझं तर लग्न होतं ना, लग्न होऊन एव्हाना तू तुझ्या घरी गेली असेल ना? तेव्हा ती म्हणते नाही मॅडम माझं लग्न मोडलं. असं ऐकल्यानंतर गायत्रीला वाईट वाटतं, लग्न मोडलं, मला फार वाईट वाटतंय तुझं लग्न मोडल्याचं कळल्यानं नाही. तेव्हा मनू म्हणते हो लग्न मोडलं, आता नाही झालेलं माझं लग्न. हे ऐकल्यानंतर सुगंधालाही फार वाईट वाटतं, इतकी चांगली मुलगी आणि तिचं लग्न मोडावं असं काय झालं म्हणून त्यांना आश्चर्य वाटू लागतं. मग सगळेजण हळहळ व्यक्त करू लागतात ते मनूच्या लग्नाबद्दल. आणि मनूला वाईट वाटतं की ह्या मशीनचा एवढा इतिहास असताना हे मशीन असं लिलावात का निघालं आहे? तेव्हा गायत्री म्हणते तुझं जर झालं असशील तर बाजूला हो, आता इथे मशीनचा लिलाव सुरू होणार आहे. ते ऐकल्यानंतर लिलाव का असं म्हणत ती सुगंधा मावशीकडे पाहू लागते आणि तिच्या डोळ्यात टचकन पाणी येतं. सुगंधा मावशीच्या जवळ जाते ती, इकडे लिलावाला सुरुवात कर असं गायत्री नितीनला सांगते. मग नितीन सुरू करतो तो लिलाव बोलायला आणि मग पहिली किंमत कोण लावतं तर भंगारवाल्याने अक्षरशः पाच हजार रुपये किंमत लावली. आता पाच हजार किती एवढी एवढीशी किंमत आहे असं गायत्री बोलू लागते. अहो भंगार गंजलेलं जरी असलं तरी याच्या मागे इतिहास आहे, एवढी कमी किंमत नका लावू ह्या मशीनची, असं म्हणत गायत्री तिचा चेहरा एकदम दुःखी असा करून बोलत असते. आणि मग पुढे किंमत दुसरी लावते का कोणी, नाहीतर करायचा का लिलाव पाच हजारात असं गायत्री बोलू लागते. तेव्हा ह्या लकी चार्मचा काहीच उपयोग नाही, आज हे मशीन भंगारमध्ये पाच हजाराला विकल्या जाते ह्या गोष्टीचं तेजसला वाईट वाटतं आणि खरंच हे लकी चार्मचा जादू सगळी संपून गेली आहे, आता ते काहीच कामाचं नाही असा विचार तेजस करतच असतो. तितक्यात एका व्यक्तीने त्या मशीनची किंमत दहा हजार रुपये अशी लावली. दहा हजार रुपये किंमत लावल्यावर आता दहा हजारची बोलती पुन्हा सुरू झाली. एक दोन आणि तीन म्हणण्याच्या अगोदरच तिथे कुणाचा तरी आवाज येतो. हे लकी चार्म फेकण्याच्या विचारात तेजस असताना ते लगेच पाठीमागनं एक लाख रुपये अशी बोली ऐकायला येते. सगळेजण त्या एक लाख रुपयाच्या बोली करणाऱ्या व्यक्तीकडे पाहू लागतात आणि सगळ्यांना आश्चर्य वाटतं, हा कोण व्यक्ती आहे आता? तेव्हा रणजित म्हणतो मला हे मशीन घ्यायचं आहे, पण एक लाख रुपये बोली लावल्यावरती एवढी किंमत का लावलीस? तेव्हा तो म्हणतो, ह्या मशीनमागे खूप मोठा इतिहास आहे. ज्या व्यक्तीला हे मशीन खूप आवडतं त्याच्यासाठी मला हे गिफ्ट करायचं आहे, असं तो बोलतो. तेव्हा सगळेजण आश्चर्यचकित होतात, कोणासाठी हा मशीन घेत आहे? तेजस समोर येतो. तेजसला आठवतं त्याने ह्या मशीनबद्दल रिक्वेस्ट केली होती रणजितला की मला हे मशीन तुम्ही घेऊन द्या, तुम्हाला मी हळूहळू सगळे पैसे फेडून टाकेल. ह्या मशीनमागे खूप जणांच्या भावना दडलेल्या आहेत, त्या मला दुखवायच्या नाही आहे, असं म्हणत तो त्यांच्यासमोर हात जोडून उभा होता. आणि रणजित ते मशीन घ्यायला तेव्हाही तयार होता, त्याच्या आधीही तयारच होता. मग रणजितने त्या माणसाचं नाव न सांगता त्या माणसाबद्दल सांगितलं की मी ह्या माणसासाठी हे मशीन घेत आहे. आता सगळ्यांना आश्चर्य वाटू लागतं आणि त्या बोलीमध्ये एक लाखाच्या वर कोणी एक रुपयाही लावू शकलेलं नाही आणि ते मशीन मग रणजितरावांचं झालं असं जाहीर करण्यात आलं. सगळ्यांनी टाळ्या वाजवल्या. रणजितने एक लाख रुपये काढले, नकद त्याच्या हातात दिले आणि गायत्रीकडे ते पैसे दिले. आता हे मशीन तुमचं असं म्हणत सगळ्यांसमोर जग जाहीर केल्यानंतर गायत्रीला मात्र आश्चर्य वाटतं, हा कोण व्यक्ती आहे ज्याने एक लाख रुपयाला हे मशीन घेतलं आहे. मग ती त्याला थांबवते, त्याला प्रश्न करू लागते, कोण आहात तुम्ही आणि ह्या मशीनची दीड दमडीची किंमत नसताना त्याला एक लाख रुपये दे दिलाच का तुम्ही, असं ती बोलू लागते. तेव्हा तो एक शब्दही बोलत नाही आणि मनूला इतका संताप होत असतो. मनू त्याला हाक मारते, रणजित. मग रणजित आश्चर्यचकित होतो, मनू इथे कशी काय? आता मनू त्याच्यावर फार चिडलेली असते, त्याला फाड फाड बोलत बोलत त्याच्यासमोर येते आणि त्याला म्हणते, तुम्हाला कुणाच्याही भावनांची काहीच किंमत नाही, लगेच एक लाख रुपये देऊन ही मशीन विकत घ्यायची काय गरज होती तुम्हाला? आणि ह्या मशीन मागे किती जणांच्या किती भावना आहे, किती किती जणांचे मन दुखावले जाणार तुम्ही हे मशीन विकत घेतल्यानंतर, तुम्हाला त्याची जाणीव तरी आहे का? असं फाडफाड ती बोलू लागते. आणि रणजित तिच्याकडेच पाहत असतो, एक शब्दही उलटून बोलत नाही. तेजसला मात्र पश्चाताप होतो, मी ह्या दोघांना एकत्र आणण्याचा इतका प्रयत्न करतोय आणि हे जिथे पण भेटतात तिथे भांडणंच करतात. आता ही चुकीची वेळ आहे मनूची त्याची एकमेकांसमोर येण्याची, असंही तिला जाणवू लागतं. मग त्याच्या त्याच्यातच गायत्री बोलू लागते, तुम्ही हा मशीन घेतलाच का आणि याचं काय करणार आहात सांगता का? तेव्हा मात्र गायत्रीलाही उत्तर देत एक प्रकारे त्याने मनूलाही उत्तर दिलं. तो सांगू लागतो, खरं तर हे मशीन मी विकत घेतलं आहे पण माझ्यासाठी नाही, किंवा मी इथून ते घेऊनही जाणार नाही, हे मशीन ह्याच घरात राहणार, इथून ते कुठेही जाणार नाही. ज्या व्यक्तीने मला हे मशीन घ्यायला सांगितले त्याने ते मशीन मला इथेच ठेवायलाही सांगितलेलं आहे, त्यामुळे ह्या मशीनची किंमत माझ्यापेक्षा जास्त कोणाला माहिती असणार. ह्या मशीनबाबत ज्या सगळ्या लोकांच्या भावना जोडल्या आहेत त्या सगळ्यांचा मी आदर करतो आणि माझ्या मा माझ्या मनात अजिबात त्यांचं मन दुखवण्याची इच्छा नाही, असं तेजस बोलतो. आणि ते मशीन तिथेच राहणार म्हटल्यानंतर सगळ्या प्रभूंना इतका आनंद होतो. गायत्रीला मात्र अजिबात आनंद झालेला नसतो. ती म्हणते, हे मशीन तुम्ही घेतले तर इथे ठेवू शकत नाही, तुम्हाला इथून ते घेऊनच जावं लागेल, नाहीतर रणजित म्हणतो, नाहीतर नाहीतर म्हणजे काय, हे मशीन मी पैसे देऊन विकत घेतलं आहे तेव्हा माझी मर्जी, मी ते कुठेही ठेवल, तुम्ही मला सांगणाऱ्या कोण? आणि इथे सगळेजण उभे आहे, यांच्यासमोर तुम्ही ते मशीन मला दिले तेव्हा निर्णय मशीनचा मीच घेणार, असं म्हणत चोख उत्तर दिलेलं असतं. मग मनू रणजितला थांबवते आणि त्याला म्हणते, सॉरी, मी तुम्हाला इतके फाडफाड बोलायला नको होते, असं म्हणत ती माफी मागते. आणि ह्या लकी चार्मने इतक्या सगळ्या ठिकाणी जादू केली आहे, म्हणजे हे खरंच लकी चार्म आहे, असं म्हणत तेजस पुन्हा ते लकी चार्मला स्वतःच्या खिशात कवटाळून ठेवतो. आणि रणजितचं आणि मनूचं चांगल्या प्रकारे बोलणंही सुरू झालं. तिने त्यांचे आभारही मानले आणि तिथून मग ती निघून जाते. रणजितला समजलेलं असतं की मनूला हे मशीन ह्या घरात ठेवायला हवं. त्यानेही तेच हेरलं आणि ती मशीन तिथेच ठेवली. तिचं मन जिंकण्याचा त्याने बरोबर प्रयत्न केलेला असतो. त्याच वेळेला दिनकर प्रभू रणजितकडे येतात आणि त्यांना सांगतात, तुम्ही आमच्यावर खूप मोठे उपकार केले आहेत, असं म्हणत त्यांच्यासमोर हात जोडून रडत असतात. रणजित मात्र, तुम्ही माझ्यापेक्षा मोठे आहात, माझ्यासमोर हात जोडू नका, माझी एवढी लायकी नाही तुम्ही माझ्यासमोर हात जोडा, असं म्हणत तुम्ही मोठे आहात, आम्हाला आशीर्वादच द्या एवढं म्हणतो आणि त्यांचं मन जिंकतो. इकडे गायत्रीचा संताप संताप झालेला असतो, काय करावं असं तिला झालेलं असतं. इकडे प्रभूंच्या चेहऱ्यावर तिला हरलेलं चेहरा पाहायचा होता, आता त्या चेहऱ्यावरती इतका आनंद तिला बघवेना झालेला असतो. आणि तेजसही देवाचे आभार मानत असतो. का काहीही झालं तरी आज देवाने आपली साथ दिली, लकी चार्म आपला कामात आला, असं म्हणत तो देवाकडे आभार मानू लागतो. आता तेजस सगळेजण निघून गेल्यानंतर इतका आनंदी होतो, अगदी गाणी गाऊ लागतो, डी जे वाजवू लागतो आणि डान्सही करू लागतो. डान्स करत करत तो गायत्रीच्या समोरही जातो आणि गायत्रीला म्हणतो, बघितलंस तुला ह्या प्रभूंच्या चेहऱ्यावरचा हरलेला असा चेहरा पाहायचा होता ना, घे बघून, सगळे प्रभू हरल्यानंतर कसे दिसतात, सुंदर दिसतात की नाही, असं म्हणत तो स तिला चिडवू लागतो. तिचा मात्र संताप झालेला असतो, तिचा जळफळाट झालेला असतो. तेजस तिला हसून हसून गाणं म्हणून म्हणून चिडवू लागतो आणि गायत्रीचा संताप झालेला असतो, ती एक शब्दही बोलत नाही. आणि मग तो म्हणतो, जाऊ कुठे राहिलीस तू, थांब इथे, अगं एवढा मोठा केक आणलाय सेलिब्रेट करायला आणि तो केक कापलाच नाही तर त्याचे पैसे नाही का वाया जाणार, थांब आपण दोघंजणं मिळून हा केक कापू. तिचा हात कचकन धरतो आणि केक कचा कचा कापतो, तिला भरवण्यासाठी हात पुढे करतो आणि तो ती खाण्यासाठी नकार देते. तेव्हा तो तिला पुन्हा म्हणतो, हे बघ बाई, तू जर ना केक खाल्ला नाही ना, मग मला हारलेल्या चेहऱ्यावरती तो केक चोळावा लागेल, मग ते हारलेल्या चेहऱ्यावरती केक चोळल्यावर कसं दिसेल तो, हो की नाही, चल केक खाऊन घे, असं म्हटल्यानंतर ती थोडा केक हाताने तोडते आणि खाते आणि तरा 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 घरामध्ये निघून जायला निघते. ती निघून गेल्यानंतर सगळेजण आनंद व्यक्त करत असतात एकमेकांना.
तेजस दिनकर प्रभूंकडे जातो, त्यांनाही तो केक भरवण्यासाठी हात पुढे करतो. बाबा, आपलं मशीन आपल्याच घरात आहे, इथून कोणीही कुठेही नेणार नाही, ते तुम्हाला आनंद नाही झाला का? त्याचे बाबा त्याच्याकडे रागारागाने पाहतात आणि घरामध्ये निघून जातात. आणि तेजसला वाईट वाटतं, पण ठीक आहे बाबा, तुमचा एक दिवस मान उंचावेल असं मी काम करणार आहे असं म्हणत तो मनाशी स्वतःला वचन देतो. इकडे तेजस त्याच त्याचा फोनवरती बोलत असतो आणि तो फोन लावलेला असतो त्याने रणजितला. रणजितला फोन लावल्यानंतर तो त्याचे आभार मानतो आणि खरंच तुमची खूप मदत झाली, तुमच्यामुळे आज आम्हाला इतका आनंदाचा दिवस पाहायला मिळाला आहे. पण रणजित म्हणतो, अरे ते मशीन मी तुझ्यासाठी घेतलं, पण मला ते त्यांच्याच घरी ठेवावं लागलं, कारण तिथे मनू आलेली होती, मनू माझ्यावर खूप चिडली, मग मनूची इच्छा मला लक्षात आली, मग मी ते मशीन तिथेच ठेवलं, तुला वाईट तर नाही ना वाटणार? तो म्हणतो, अहो तसं काही नाही, मलाही तेच करायचं होतं, मी मशीन घेऊन ते त्यांनाच देणार होतो, तुम्हीही योग्यच काम केलं असं म्हणत तो आभार मानतो. आणि मग तो म्हणतो, आत्ता मला कळालं तू मला मशीन घ्यायला तिकडे का पाठवलं, तिथे मनू येणार होती म्हणूनच ना. तेजस म्हणतो, नाही नाही, ते मनूचं काम नव्हतं, ते माझं पर्सनल काम होतं. पण रणजितला असं सारखं वाटत असतं, नाही तुम्ही आम्हाला दोघांना एकत्र आणण्यासाठी ह्या प्लॅन केला आणि तुमच्यामुळे आम्ही दोघं इतक्या तरी इतक्या दिवसांनी एकमेकांशी चांगलं बोललो आणि मनू माझ्याशी खूप चांगली बोलली, आता मला विश्वास वाटू लागला आहे की ती माझ्याशी नक्की लग्न करेल, मलाही खूप आनंद झाला आहे असं रणजित सांगतो. आणि मग तेजस म्हणतो, ठीक आहे चला, मी तुमचे एकूण एक रुपया परत करेल. पण रणजित म्हणतो, नाही, एक रुपया मी तुमचा घेणार नाही. आता त्या दोघांचं सगळं बोलणं इकडे नितीनने ऐकलेलं असतं. आता तो म्हणतो, अच्छा अशी गोष्ट आहे का, तो रणजित याचा मित्र होता म्हणून त्याने ते मशीन विकत घेतलं, आता तो जाऊन गायत्रीला सांगणार. इकडे मनू घरी आल्यानंतर फ्रेश होते, ड्रेस वगैरे चेंज करून येते. मनूची मामी म्हणते, खरंच किती सुंदर दिसतेस तू, आणि तुला कळलं ना आता रणजितराव किती चांगले आहे, ते मशीन त्यांनी एक लाखाचं घेतलं, त्यांच्याच घरी ठेवलं, किती मोठं मन आहे रणजितरावांचं असं म्हणत ती संपदाला म्हणते, बघ ना तुझ्या मुलीचं त्याच्याशी पुन्हा लग्न जर झालं तर किती सुखी होईल, खरंच चांगला माणूस आहे अहो रणजितराव असं म्हणत त्याचं कौतुक ती मनूसमोर करू लागते. आणि मनूला ते मात्र अजिबात आवडत नसतं. मामी म्हणते, बघ रणजितने तुझ्याशी लग्न केल्यानंतर त्याच्याशी काय बोलायचं मी बघते, त्याच्या आईलाही मी समजून सांगते ना, आपलं दोघांचं पुन्हा लग्न घरात घर जर पुन्हा एकत्र आलं तर किती छान ना असं म्हणत मामी तिला समजून सांगत असते. खरंच तू परत त्याच्याशी लग्न कर, म्हणजे तूही सुखी होशील, सगळेजण सुखी होतील, चांगले माणसं आहे अगं ते असं म्हणत ते मामी त्यांचं कौतुक करते. आणि अगदी त्या त्याच्या आईशी काय बोलायचं मी बोलते आणि तुझं लग्न धूमधडाक्यात त्याच्याशी मी लावून देते असं आता मामी मनुशी बोलू लागते. मनूला मात्र ह्या गोष्टीला विरोध करू लागते आणि मग ती म्हणते, तू विरोध का करत आहेस, तुला कळत कसं नाही, तू लहान आहे, तुला अक्कल नाही, मी सांगते तू तसं कर, तसं वाग. मनू मात्र लग्न करायचंच नाही मला त्या माणसाशी असं बोलू लागते. आणि इकडे विनीतही त्याच्या आईला म्हणत असतो, तू का पुन्हा पुन्हा तोच विषय घेत असते, बंद कर हा विषय, तिच्या लग्नाचा विषय तिला नाही काढायचा थोडे दिवस तर बंद कर ना. तेव्हा त्याची आई त्याच्यावर जोरात चिडते, तुला समजत नाही, तुला कळत नाही तर तू मध्ये बोलायचं नाही आणि तोंड बंद ठेवायचं. मी माझ्या घरात काय निर्णय घ्यायचा तो मी स्वतः घेईल आणि तुझं लग्न त्याच्याशी मी लावणार म्हणजे लावणार असं बोलू लागते. मनू नकार देत असते. मामी म्हणते, तुझ्या वडिलांच्या एवढ्या खोट्यारड्यापणामुळेच तुझं लग्न मोडलं, हे काय तुझी चूक तुझ्या वडिलांची तू मान्य करत नाही आणि रणजितरावांची कशी चूक सगळ्यांसमोर सांगते. तेव्हा मामीवरती मनू खूप जोरात चिडते. मनू म्हणते, माझ्या घरात राहायचं असेल तर मी सांगेल तेच करायचं, नाहीतर मग तिची बॅग धरून म्हणते निघ माझ्या घराच्या बाहेर. आता पुढे जे काय होईल ते पाहणं खरंच रंजक ठरणार. ते पाहण्यासाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. नवनवीन video तुमच्यापर्यंत लवकर पोहोचेल. धन्यवाद.